खरेदी खताची इंडेक्स पावती म्हणजे काय? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये खरेदी खताचा दस्त नोंदवला जातो. सध्या सर्व दस्त ऑनलाईन पद्धतीने नोंदवले जातात. दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये मिळकत खरेदी देणार व खरेदी घेणाऱ्यांना तसेच साक्षीदार व ओळख देणार या सर्वांना समक्ष हजर राहावे लागते. त्या ठिकाणी दस्तातील मजकूर कबूल करून आपापल्या सह्या व अंगठे करावे लागतात. दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये दस्त नोंदणी झाल्यानंतर त्या खरेदी खताची मूळ प्रत दुय्यम निबंधक हे स्वतःची स्वाक्षरी करून व शिक्के मारून दस्त लिहून घेणाऱ्यांना परत देतात. त्याची एक प्रत दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये ठेवली जाते. खरेदी खताचा जो दस्त नोंदणी करण्यात आलेला आहे त्या दस्ताचा सारांश म्हणजेच देणार घेणाराचे नाव, मिळकतीचे वर्णन, क्षेत्र, आकार, रक्कम, दिनांक, दस्त क्रमांक या सर्व गोष्टी इंडेक्स दोनमध्ये नोंदवल्या जातात व तो इंडेक्स दोन ऑनलाईनला अपलोड केला जातो. आपण शुल्क भरून तो काढू शकतो किंवा दुय्यम निबंधक कार्यालयामधून सुद्धा इंडेक्स काढू शकतो. इंडेक्स पावती, इंडेक्स उतारा असे याला म्हटले जाते. यामध्ये दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवण्यात आलेला दस्ताचा संपूर्ण सारांश लिहिलेला असतो, परंतु दस्तातील संपूर्ण मजकूर जसाच्या तसा यामध्ये लिहिलेला नसतो. माहिती आपल्याला आवडली असल्यास या व्हिडिओला एक लाईक करा. आपण कोर्ट कचेरी हा यूट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आपण हा व्हिडिओ जर फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो आणि शेअर जरूर करा.